मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मंजुळाने आपला सर्व भूतकाळ मल्हारला सांगितलेला असतो. तेव्हा मल्हार म्हणतो, या साहेबरावाकडे आता मी पाहतोच, असं म्हणून तो तिकडे जात असतो. त्यावेळी मंजुळा त्याला अडवत म्हणते की माझ्यामुळे त्या साहेबरावाबरोबर पंगा घेऊ नका, कारण तो एवढा चांगला माणूस नाही आहे. तुमचं घर हे भरलेलं आहे, सर्वांना तुम्ही हवे आहात, त्यामुळे प्लीज आता मला या घरामध्ये पहिल्यांदाच असं सर्व माणसांबरोबर जेवायला मिळालं. मी आणि माझ्या आईने एकटीनेच आयुष्य जगलेलं आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही असं करू नका. जेव्हा मोनिका मॅडमने घराबाहेर काढलं होतं तेव्हा तुम्ही किती आदराने मला घरात घेऊन आला होतात आणि मला इथे डायनिंग टेबलवर बसून तुम्ही जेवायला सांगितलं तेव्हा मला खूप छान वाटलं होतं, असं ती मल्हारला म्हणते. आता पुढे काय करायचं, साहेबरावाचा काटा कसा काढायचा हे मीच पाहणार, म्हणून तेथे असणारा भला मोठा चाकू ती हातात घेते आणि साहेबरावाचा खून करण्यासाठी आता ती पुढे चाललेली असते. तेव्हा आता मल्हार तिला अडवतो आणि म्हणतो, या हातांनी सरस्वतीची पूजा केली जाते, हे हात तुम्हाला रक्ताने माखवायचेत का? त्यावरती मंजुळा म्हणते, माझ्यावर 2 गुन्हे आहे, मोठे सरकारांना मारण्याचा प्रयत्न आणि हिरे चोरल्याचा आरोप, त्यामुळे मला जेलमध्ये टाकणारच आहे, त्यामुळे पुढे काय करायचं हे मला करू द्या. त्यावरती मल्हार म्हणतो, अजिबात नाही, त्या साहेबरावासाठी तुम्ही स्वतःचे हात रक्ताने माखवायचे नाही. साहेबराव आजपर्यंत तुमचा गुन्हेगार होता आणि आता माझा आहे, त्यामुळे साहेबरावाला कशी शिक्षा द्यायची आता हे आपण दोघांनी ठरवायचं. मल्हार म्हणतो, हे पहा, मी तुम्हाला निर्दोष सिद्ध करेल, तुम्ही अजिबात काळजी करू नका, कारण तुम्ही सच्च्या मनाचे आहात, तुम्ही सरस्वतीची पूजा करत आहात, तेव्हा मी या साहेबरावाच्या तावडीतून कधीही सुटणार नाही, असं मंजुळा म्हणते. मल्हार आता तिला शब्द देतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, साहेबरावाच्या तावडीतून मी तुम्हाला सोडवेन. आता पुढे मल्हार म्हणतो, हे पहा, मी माझ्या वैदहीला गमावले, स्वराने तिच्या आईला गमावले, त्यामुळे माणूस गमावण्याचं दुःख फक्त मलाच माहीत आहे, आता मला तुम्हाला गमवायचं नाही आहे. आता मल्हारच्या तोंडून हे बोलणं ऐकताच मंजुळा त्याच्याकडे खूप वेळ पाहतच राहते. मी स्वराला प्रॉमिस केलंय की मी तिच्या आईला काहीही होऊ देणार नाही, असं म्हणून मल्हार आता तिच्याकडे पाहतच राहतो आणि वैदही असं मंजुळाला बोलतो. तिला काय करावं हे सुचत नाही. आता मल्हार म्हणतो, ही लढाई आता आपल्या दोघांची असणार आहे, तुम्ही मला साथ देणार ना? फक्त आता आपल्याला माझ्या वकिलांकडे जावं लागेल, तुम्ही येणार ना माझ्याबरोबर, असं म्हणून तो आता मंजुळाचा हात पकडतो. तेव्हा मंजुळा आणि मल्हार खूप वेळ एकमेकांकडे पाहत असतात. आता मंजुळाला खूप भारी वाटत असतं, कारण मल्हार तिच्याबरोबर असतो. तेव्हा मी तुमच्यावर एकही आरोप होऊ देणार नाही, आपण वकिलांकडे जाऊयात, असं मल्हार पुन्हा म्हणतो. मंजुळा म्हणते की हो. आता साहेबराव विरोधात मंजुळा आणि मल्हार हे दोघेही प्लॅन करतात.
दुसऱ्या दिवशी आई, क्षमा आणि विजय हे तिघेही मंजुळा आणि साहेबरावाच्या लग्नाविषयी बोलत असतात की काय काय तयारी करायची राहिली आहे. तेवढ्यातच मल्हार आणि मंजुळा हे दोघेही तेथे येतात. दोघेही जरा डिस्टर्ब वाटत असतात. त्यामुळे आता विजय विचारतो, काय रे मल्हार, मंजुळाबाई तुम्ही कुठे चालला आहात का? त्यावरती मल्हार म्हणतो, हो थोडं बाहेर जायचं आहे, कारण मंजुळाबाईंच्या आईला जरा आग्रहाचं निमंत्रण द्यायला हवं. आता लग्न आहे एकुलत्या एका लेकीचं म्हटल्यावर. तेव्हा घरातील सर्वजण म्हणतात ठीक आहे. ते दोघेही आता लगेच तेथून जातात. तेव्हा विजय म्हणतो, आई तुला असं वाटत नाही का मल्हार आणि मंजुळाबाई खूपच शांत शांत होत्या? तेवढ्यातच तेथे निरंजन मामा देखील येतात. ते म्हणतात की हो, दोघेही जरा शांत शांतच होते. मग त्यानंतर आता स्वरा तेथे येते. तेव्हा स्वरा तू नाश्ता करून घे गं असं क्षमा म्हणते, पण स्वरा आता रागातच बाहेर जाते. त्यामुळे सर्वांना खूप टेन्शन येतं. निरंजन मामा म्हणतात की मी जातो बाहेर आणि पाहतो नक्की तिला काय झालंय, असं म्हणून ते आता स्वराकडे येतात. तर तेथे जे वॉचमॅन काका असतात ते फोनवर बोलत असतात. स्वराचं लक्ष त्यांच्याकडे जातं. तर आता निरंजन मामा जेव्हा तेथे येतात तेव्हा भिके आता मल्हारच्या गाडीच्या पाठीमागे तेथे लपून लपून आलेला असतो. तेव्हा हे पाहताच आता निरंजन मामा त्याला पकडतात आणि चांगलंच झोडपून काढतात. म्हणतात की माझ्या स्वराला तू किडनॅप केलं, मी तुला सोडणारच नाही आता भिक्या, तू माझा विश्वासघात केला आहेस. त्यावरती भिका म्हणतो, मी असं काहीही केलेलं नाही. तुम्हाला असं वाटत असेल की मी हे सर्व काही मोठ्या सरकारांच्या सांगण्यावरून केलं, परंतु मोठे सरकार नाही, हा वेडा आहे ना साहेबराव, त्याच्या सांगण्यावरून मी हे सगळं काही केलं, तो माणूस चांगला नाही आहे. तेव्हा स्वरा म्हणत असते, मामा प्लीज भिका मामाला मारू नका तुम्ही, त्याचं म्हणणं ऐकून घ्या. आता जीव तोडून भिका सर्व काही मामाला सांगत असतो, परंतु मामा विश्वास ठेवायला तयार नसतो. त्यावेळी आता स्वरा म्हणते, मामा थांब जरा, आपल्याला यांच्यावर विश्वास ठेवायला हवा, असं म्हणून आता स्वरा त्या दोघांनाही शांत करते. तेव्हा मंजुळा आणि साहेबरावाचं लग्न व्हायलाच नाही पाहिजे असं आता भिकाजी म्हणतो आणि हे सर्व काही मोठ्या सरकारांना आपण जाऊन सांगायला हवं. मंजुळा आणि साहेबरावाचं लग्न आहे म्हटल्यावर नक्की मोठे साहेब चवताळून उठणार, कारण मध्यंतरी त्यांना जाग आली होती असं समजते. तेव्हा आता स्वरा म्हणते, हो भिका मामाचं ऐक. त्यावरती आता मामा पुन्हा एकदा त्याला धमकवतात की जर तू खोटं बोलला आणि जर यात काही तुझा प्लॅन असेल तर मग बघ मी तुला तिथे जिवंत गाडील, असं म्हणून आता मामा चांगलेच भिकाला धमकी देतो. भिका म्हणतो की नाही, मी माझ्या आईची शपथ घेतो, असं म्हणून आता ते सर्वजण जायला निघतात. तेवढ्यातच पिहू तेथे येते आणि म्हणते की थांबा, मी पण तुमच्याबरोबर येणार आहे. तेव्हा तू कशाला येतेस असं मामा म्हणतात. तेव्हा ती म्हणते की स्वराची मम्मा ही माझी मम्मा आहे, त्यामुळे साहेबराव अंकल किती बॅड अंकल आहेत हे आम्हा सर्वांना सिद्ध करायचं आहे. तेव्हा आता भिका ठीक आहे असं म्हणतो आणि पिहूला, स्वराला आणि रंजन मामाला घेऊन मोठ्या सरकारांकडे जायला निघतो.
तर दुसरीकडे मल्हार आणि मंजुळा हे दोघेही वकिलांकडे आलेले असतात आणि त्यांना आता पूर्ण ती केस समजावून सांगतात. तेव्हा मंजुळाला आता चांगल्या प्रकारे त्या साहेबरावाने अडकवलं आहे आणि कारण त्याला तिच्याबरोबर लग्न करायचं आहे म्हटल्यावर काहीतरी कारण हवं. मंजुळा कशी लग्नाला तयार होईल याचा पूर्ण आराखडाच त्याने तयार केलेला आहे. आपल्याला कोर्टात हे सिद्ध करायचं आहे की साहेबराव हे जबरदस्तीने मंजुळाबरोबर लग्न करतायत आणि मोठे सरकार नक्की कसे आहेत, कुठे आहेत सुद्धा आता आपल्याला तपासून पाहायचंय. तेव्हा मंजुळा हो म्हणते. दुसरीकडे आई, क्षमा आणि मोनिका या तिघीही आता शॉपिंगसाठी चाललेले असतात. मोनिका म्हणते की मी माझ्या मम्माबरोबर चालले आहे, तुमच्या दोघींना हवी ती तुम्ही शॉपिंग करा, कारण की माझी मम्मा आणि मी सर्व डिझायनरच ज्वेलरी वेअर करतो, तुम्हाला माहीत असेल. या पिहूला मी केव्हाची शोधतीये पण पिहू मला कुठेच सापडत नाही. तेव्हा क्षमा म्हणते हो ना, मी सुद्धा स्वराला पाहतीये, निरंजन मामासुद्धा इथे नाहीत. त्यावरती आता त्या सर्वांनाच खूप टेन्शन येतं. श्वेता तितक्यात तेथे येते आणि निरंजन मामाबरोबर दोघी गेल्याचं सांगते. क्षमा आता लगेच निरंजन मामाला कॉल करते. ते इकडे पाहतात तर क्षमाचा कॉल आलेला असतो. तेव्हा तुम्हाला गणपतीचं एखादं गाणं येतंय का, एखादा श्लोक म्हणता येतोय का असं निरंजन मामा विचारू लागतात. स्वरा आणि पिहू म्हणतात की हो. तेव्हा त्या वक्रतुंड महाकाय हे म्हणू लागतात. ते मामा कॉल रिसीव्ह करतात आणि विचारतात काय झालं क्षमाताई, काही काम होतं का? तेव्हा आता क्षमाला स्वरा आणि पिहूचा आवाज येत असतो. क्षमा विचारते, अहो शॉपिंगसाठी जायचं आहे आणि पिहू व स्वरा तुमच्याजवळ आहेत का? ते निरंजन मामा म्हणतात की हो इथेच आहेत, कारण त्या दोघींनी हट्ट केला की मंदिरात जायचं आहे आणि एक अभिषेक करायचा आहे, कारण ज्या मंजुळा टीचर आहेत ना त्यांचं लग्न आहे म्हणून अभिषेक करायचा आहे. तेव्हा किती वेळ लागेल असं क्षमा विचारते. की 2 तास तरी लागतील असं निरंजन मामा म्हणतात. क्षमा आता ठीक आहे असं म्हणते आणि त्याबद्दल मोनिकाला सांगते. तेव्हा मोनिकाला आता खूप राग येतो. दुसरीकडे मल्हारचे जे वकील असतात ते सांगतात की हो, मोठ्या सरकारांना तुम्ही पाडलं याचा काही I witness नाही आहे, बाजूने काही पुरावेसुद्धा नाही, त्यामुळे तुमच्यावर आरोप करण्याचा त्याचा काहीही हक्क नाही आहे. उलट आपण साहेबराव तुमच्यावर लग्न करण्यासाठी जबरदस्ती करतायत हे पुरावे देऊन आपण त्याला जेलमध्ये टाकू शकतो. तुमच्या आईलासुद्धा इकडे बोलवून घ्या असं आता वकील म्हणतात. तेव्हा मंजुळा ठीक आहे असं म्हणते. आता मल्हारने मदत केली म्हणून मंजुळाला खूपच आनंद होतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये निरंजन मामा म्हणतात की मोठ्या सरकारांसाठी तुला गाणं गावं लागेल, तेव्हा तुझेच मी गीत गात आहे हे गाणं आता स्वरा मंजूळ सुरात गाते. तेव्हा आता मोठे सरकार हे शुद्धीवर येतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.